पिंपळनेर पोलिसांनी सापळा रचून गेल्या 2 वर्षापासून पिंपळनेरसह परिसरात मोटरसायकल चोऱ्या करत असलेल्या संशयित आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्याकडून तब्बल 9 मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या. ह्याच्या आधी देखील या सराईत चोराकडून पिंपळनेर पोलिसांनी 14 मोटरसायकली हस्तगत केल्या होत्या. पिंपळनेर शहरात तसेच इतर ठिकाणी बऱ्याच मोटरसायकलची चोरी करून विकल्या होत्या. या गुन्ह्यात आधी 4 आरोपींना अटक करण्यात आली व नंतर त्यांचा साथीदार व सदर गुन्ह्यातील पाहिजे असलेला संशयित आरोपीत युवराज उर्फ पिंटू काशीनाथ वाघ, वय 37 वर्ष, राहणार कावठी, तालुका जिल्हा धुळे हा गुन्हेगार मोटरसायकली जोडण्यात सराईत असून त्याच्यावर इतर पोलीस ठाण्यात देखील गुन्हे दाखल आहेत. पिंपळनेर पोलिसांनी मोठ्या शिताफीने सराईत गुन्हेगाराला जेरबंद केले आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.
Pimpalner police स्टेशनच्या रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार युवराज उर्फ पिंटू काशीनाथ वाघ, राहणार कावठी, तालुका जिल्हा धुळे हा मागील 2 वर्षापासून वॉन्टेड आरोपी होता. सदर आरोपीचा पिंपळनेर पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी शोध घेऊन त्याला अटक केलेला आहे. सदर आरोपीकडून आतापर्यंत 8 गाड्या मोटरसायकल जप्त करण्यात आलेल्या आहेत. यापूर्वी त्याच्या इतर साथीदाराकडून 9 गाड्या 9 मोटरसायकल जप्त करण्यात आल्या होत्या. असे एकूण आतापर्यंत 17 मोटरसायकल जप्त करण्यात आलेले आहेत. सदर आरोपीची पोलीस कस्टडी घेतलेली आहे.